मागील काही दिवसांपासून गाजत असलेल्या छत्रपती संभाजीनगरमधील ठाकरे गटातील चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यातील वादाला आता पूर्णविराम मिळण्याची शक्यता आहे. कारण लोकसभा निवडणुकीच्या उमेदवाराच्या यादीत माझं नाव असेल किंवा नसेल महत्त्वाचे नाही, ज्याला उमेदवारी मिळेल त्याचं काम मी करणार असल्याची भूमिका अंबादास दानवेंनी यावेळी घेतली आहे. तसेच कोणत्याही परिस्थितीत आपण ठाकरेंची शिवसेना सोडणार नसल्याचं देखील अंबादास दानवेंनी यावेळी म्हटलं आहे. छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभा लढवण्यासाठी खैरे आणि दानवे इच्छुक आहे, तर खैरे यांना उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. दरम्यान दानवे यांनी देखील उमेदवारीवर दावा केला होता. तसेच दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर टीका देखील केली होती. त्यामुळे या दोन्ही नेत्यांमधील वाद मिटवण्यासाठी थेट पक्षप्रमुखांकडून प्रयत्न झाले. मात्र आता दानवे यांनी एक पाऊल मागे घेतले असून पक्षाकडून ज्याला उमेदवारी मिळेल त्याचे काम करणार असल्याचं यावेळी त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे खैरे आणि दानवे वाद आता संपल्याची चर्चा आहे. चंद्रकांत खैरे आणि दानवे यांच्यातील वाद समोर आल्यावर दानवे शिंदे गटात जाणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. दरम्यान यावर बोलताना दानवे म्हणाले, ते म्हणत असतील येणार, मात्र मी जाणार नाही. मी उद्धव ठाकरे यांचा कार्यकर्ता आहे. मी स्पष्टपणे सांगत आहे, जे म्हणतात जाणार याबाबत त्यांनाच विचार करा. त्यांना उमेदवार मिळत नसून हे त्यांचे अपयश आहे. विशेष म्हणजे भाजपची ही हार आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
<laughs>
एकदाच कायम 2, 3, 4 महिन्यासाठीचं खंडन शक्य आहे का?
अजून पण त्यांची उमेदवारी यासाठी जाहीर होत नाही की तुम्ही ते कधी येता याची वाट पाहता.
हा, म्हणजे तुम्हाला त्यांना उमेदवारी द्यायची आहे लोकसभेची.
मग त्यांना विचारा ना तुम्ही, मी कुठं जाणार म्हटलं स्वतः.
नाही ते
ते म्हणत असतील येणार, मी कुठं जाणार म्हटलं. मी तर आत्ताही सांगतो ना, मी आत्ता स्पष्ट केलं सुरुवातीला, मी शिवसेना प्रमुखाच्या विचाराचा आणि उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणार सैनिक, शिवसैनिक आहे. मला वाटत नाही एखादी निवडणूक असणं नसणं, लढणं न लढणं, ठीक आहे, मला तर लढायला भेटेल असा आत्मविश्वास पण नाही लढायला भेटली तरी संघटनेचं काम करणार, तर मी सुस्पष्टपणे सांगतोय.
स्लो हो गया अपना लाइव स्लो हो गया अपना। रुक रुक, कॉल कर।
आता कोण जाणार जाणार म्हणत असेल त्याला विचारा, मी तर कधीच बोललेलो नाही, माझी कधी इच्छाही नाही अशी या विषयाची.
वेटिंग वॉच वेट ते म्हणतात की अजून काही ठरलेलं नाही पण नक्की ठरणार आहे आणि आमचा उमेदवार तुम्ही असाल असं त्यांचं म्हणणं आहे. वारंवार म्हणतात आणि विश्वास आहे.
<laughs> मला असं वाटतं हे आता बोलावं का नाही बोलावं, परंतु हे त्यांचं अपयश आहे की त्यांना इथं उमेदवारसुद्धा भेटत नाही. हे त्यांचं अपयश आहे. जी पार्टी विश्वगुरू स्वतःला म्हणते, भारतात सगळ्यात मोठी म्हणते, यांना इथं उमेदवार भेटत नाही, हे त्यांचं अपयश आहे, विशेषतः भारतीय जनता पार्टीचं, की त्यांना इथं साधा उमेदवार भेटू शकत नाही.
ही भारतीय जनता पार्टीची हार आहे या संभाजीनगरात आणि शिवसेनेचं, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं आणि उद्धवजीच्या नेतृत्वाचं यश आहे. ठीक आहे, आमच्याकडे खैरेसाहेब असतील, मी असेल, आम्ही इच्छुक आहे, पण आम्ही दोघं मजबूत आहोत. आमच्यात दम आहे, आमच्यात ताकद आहे, आमच्या संघटनेत दम आहे. पण यांच्याकडे साधा उमेदवार भेटत नाही आणि मग याला त्याला डोळा मारतात, अशा प्रकारची स्थिती. खरं तर यांचं अपयश आहे.
बरं, ते प्रकाश आंबेडकरांची भूमिका ठरली.
की असं काही अजून झालेलं नाही. भूमिका एखाद्या सकारात्मक असू शकेल, असावी, अशा प्रकारची आशा बाळगतो आम्ही आणि त्यांना एक न्याय भूमिका महाविकास आघाडीकडून देण्याचा प्रयत्न चालू आहे.
खैरे साहेबांना तुमच्याबद्दल काय वाटतं?
शाहू महाराजांचा आदर तर सगळ्यांनी केलाच पाहिजे आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली काँग्रेसकडून लढायची तर काहीच हरकत नाही. त्यामुळे जर एकदा द्यायचं ठरलं तर दिलेलं आहे आणि मग ती जागा जर शिवसेनेच्या चिन्हावर लढली जात नसेल तर सांगलीची जागा, आणि सांगलीची जागा मागच्या वेळेस कुठे काँग्रेसने लढलेली, शेतकरी संघटनेने लढलेली, त्यामुळे मला असं वाटत नाही काँग्रेसचा काही संबंध आहे.
बरं, शाहू महाराजांच्या
बिलकुल, त्याला काय, पण मी इच्छुक आहे, मिळालं तर जे ज्याला तिकीट मिळेल त्याचं काम करेल, त्याच्याविषयी काय मनात माझ्या थोडासाही असा तसूभरही संभ्रम नाही माझ्या मनात. <laughs> मला असं वाटतं निवडणुकीच्या काळात या सगळ्या गोष्टी ना सध्याच्या घडीला जे आपल्या ग्रामीण भाषेत सांगायचं तर अतिशय गद्दळ राजकारण चालू आहे, त्याच्यामध्ये असे एकमेकांशी संपर्क होत असतात. पण संपर्क झाला म्हणजे काही गोष्टी होत असतात, अशातला कोणताच अर्थ काढण्याची गरज नाही असं मला स्पष्टपणे वाटतं.
म्हणजे संपर्क केला जातोय?
संपर्क केला जात असतो ना, पण तुम्ही त्यातला शिवसैनिक नाही आहे. मी शिवसेना प्रमुखाच्या विचाराशी उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारा शिवसैनिक आहे. तर माझ्या मनात कोणताही संभ्रम असायचं काहीच कारण नाही. तिकीट भेटलं जोरात काम नाही करायचं, नाही भेटलं तरी आणखी संघटनेचं काम करायचं. संघटना एक maharashtra मोठं कार्यक्षेत्र आहे, संघटनेचं काम करायला काय आहे, फार त्याला तिकीटच असलं पाहिजे अशातला काही भाग नसतो.
खैरेला तिकीट मिळालं तर तुम्ही पूर्ण.